नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आज संडे, तर आज निवांत उठलो आहे. बघा चिव काय करते. मी बी दात घासाय बसली आहे, दीदी नाश्ता बनवते. दोन दिवस रजा आपल्याला. <laughs> अरे तर या बघा सगळ्यांनी नाश्ता करायला. दीदीनं आज अंडपाव बनवले बघा.
हम्म.
<laughs> कुत्रे बनवलंय तिचं बघ. खा खा तू, तुला येतं का ते तरी?
बनवाय बोलणार तर खाणार बनवणार.
खा गं. आता कपडे भांडी झाली माझी, दीदीनं पण भात लावलाय. तर आता बघा पाणी पाणी भरती चिव आणि दीदी कपडे वाया टाकते. त्यांनी जाऊन बरफ आणलाय बघा. काय गरज नसताना आता बर्फ घेऊन आले ते. तर तो किती दिवसांना मुरणार आहे त्यात? इरगाळणार इरगाळणार.
हा.
जा पाणी दे ना आता. आणि तसं दे बाटली दे इथं.
तर की बाटली भरली पप्पा. बाटली दे त्यासनी.
ते तांब्या बी देऊ काय भरून दिलं भरून.
पप्पा पाणी खाली पडेल.
नाही गं.
तो भरला की पण हा हांडा एका टोपात होता ना, ह्यो घासलाय टोप चांगला, त्यात मुळे ही करा.
आता हे पण गार पाणी होईल ना प्यायला.
ऐकणार नाही, स्वतःची मनमानी करते ती. उरका लवकर. केवढा होता आता बघ केवढासा झालाय. आयडियावाल्यांना माणसांनाच माहीत असतं,
पप्पाची हॅट लय मस्त असते असं बघायला.
आपल्याला काय माहिती.
शिवा द्या. काय किती हा पान पण.
वरचा पण करावा.
तर बघा मटण शिजतंय आणि चिव काहीतरी गाणं म्हणत होती पण बंद झाली आहे. कोणचं गाणं होतं?
काय नाही.
लागा ते झुमका.
नाही म्हणती, चलो करेंगे पार्टी बीबी से डरने का नाही म्हणती.
याला आगा पण बोल ना, पहिलं सांगतो मार खात नाही.
बघा स्वयंपाक करून काय अवस्था झाली. कळलं ना गरम किती होतं वरती? आता गरमच नाही म्हणल्या, वातावरण बघ कसं आहे आता, ढगाळ आहे म्हणल्यावर मी तर गा उन्हात तापलेली अख्खी.
लावा आता.
तुला बा तुला का?
बघा या जेवायला. बघा जेवण दीदीनं कालवण बनवलंय, भात बनवलंय, मटणाचं
थोडा थोडा.
हे वाढतात बघा आम्हाला जेवण.
बस आहे.
ओ.
चिव बघा कांदा कापतीय आणि लिंबू.
बस का?
ओ.
बघा जेवल्यानंतर ना शूटच केला नाही, झोपली. झोपत ना आता उठली. दीदी गेली चाय बनवायला, चिव आणि दीदी. तर आता मी बसली बघा इथं, दीदी आणेल चाय, मग पी एम सी जायचे कपडे आणायला.
सॉरी बॅग आणाय पोरींला. तर उद्यापासून दीदीची दहावीचा चा क्लास चालू होईल, त्यासाठी फोन लावतोय तुम्ही. मॅसेज आलेला मला, पैसे संपले वाटतं तुमचं. आलाय आलाय.
आई अक्कलकोटी भिऊ नका ती आहे पाठी.
ए उरक जा, ए पोरे लाईट लाव बाळा बाहेर. आता मी बाहेर चाललोय बॅग आणायला पोरीला, उद्या शाळा चालू होईल. बॅग घेतली दीदीला, तुम्हाला जाऊ. शंभरला दोन छत्र्या घेतल्या, म्हणजे शंभरला एक छत्री होती. तर पप्पा बघा बॅग घेते, ती घेतली वाटतं दोनशे रुपये, दोनशे वीसला. पावसाळ्याच्या चपल्या घ्यायला आलोय आम्ही आता, शाळेसाठी लागणार आहे. शाळेत भेटते ती, तर भेटेल तेव्हा पण आता घ्यायची.
सात नंबर दो एक.
बसती का ग? हाय बरोबर बाळा, मोठी आहे. थोडा बडा आहे, छोटा दिखा ना थोडासा. वो पेनी वो तुला काय बसली का नाही? बघा मध्ये पाऊसच आला, तर काय घ्यायचं तर राहिले. तर बघा दोघी नूडल खाते ती, कमी प्राइसमध्ये लागले ती. दहा पंधरा तर लिहिलंय का दहा लिहिलंय तीच का? बघा दहाला नूडल आहे, खावा खा खा. बघा चोनं खाल्लं दीदीनं, अजून खाल्लंच नाही, तिला आवडलं नाही, तिखट आहे. ही तिखट खाणारी मस आहे. ठीक आहे खाऊन सगळं. बघा आता चाललो आम्ही घरी. स घेतलं दप्तर, मॅक्सी वगैरे. तर नवीन छत्रीचा फायदा झालाय आम्हाला, घेतल्यामुळे शंभरला भेटलेली. हे बघा ही जोड आमची. पाऊस कसा येतोय.
पांडुरंग
हे बाहेर कपडे
सौ साढ़े तीन सौ साढ़े तीन ढाई सौ रुपया ब्लूटूथ.
मागून
वीस वीस काय ना भिजायचे ना दीदी, दीदी
हा बिजू मागून
वीस वीस काय ना भिजायचे ना दीदी, दीदी.
हा बिजू
बघ कसला पाऊस आहे इकडे. हे चल चिव. दोन दिवस झालं गिरणीत पीठ दिलेलं विसरूनच गेलेली मी. आज माझ्या ध्यानात आले तर न्यायला आली आहे. तर पाऊस बघा किती मस्त पडलाय. तर आम्ही त्यामध्ये व्हिडिओ बी बनवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ?
नमस्ते.
बघा दोघी कशा भिजते ती बाहेर. दिया पहिला पाऊस मध्ये आमचा भिजायचं चाललेलं आहे. मी पण भिजली, मी भिजली आणि कपडे बी चेंज केली. बघा मी पण भिजली, आता मी चेंज केली कपडे. तर बघा पन्नास रुपयाला टी शर्ट घेतले आणि बरमुडा बी पन्नास रुपयाला घेतलाय, लगेच घातला मी मी. <laughs> हे बी भिजले ती. मस्त वाटतंय, बरं वाटलं जरा. गरमीनं लय हैराण झालेली दिवसभर ना, कसं तरी झालेलं मला गरमीनं.
ये
चल घरात आता तुझा. ये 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 चल बस बस. बघा टेरमधलं पाणी सगळं अंगावर घेतीये बघा. चल घरात ये. चपल्या सगळ्यांना बादलीमध्ये ठेवा. आज शक्यता वाटतंय पाणी घरात घुसेल म्हणून, आहे ना पप्पा? पप्पा इथं तांदूळ वगैरे वर उचलून ठेवा सगळं. काय
मला आंघोळ करू दे.
नाही आतमध्ये ये, चल बस झालं आता, चल आतमध्ये ये.
ए बाळा ये ना आता आता किती परत आजारी पडले मग अजून दवाखाना खर्च.
तुम्ही तर बोलला.
जा वर जा मोरी डायरेक्ट, तिथं लागू बिगू नको, बोर्ड आहे तिकडं.
जा मोरे जाऊ.
जा चल.
पाणी निघू दे सगळं.
तिला नाही टावेल दिला एक.
मी बसते इकडं.
बसू नको ना बावळाट. तो ड्रे आणले टी शर्ट बोल पन्नास रुपयाला आणि हिला घेतले ती शंभर रुपयेवाले बरमुडे.
तू अक्षणा घालाय संध्याकाळी. हा.
चांगलं दिसतंय. चिव बी घाल आणि तू बी घाल. जेवायला सगळी जेवायला बसलो आहे मी.
यांचा व्हिडिओ काढा.
तर बघा आज पाऊस खूप पडलाय, दारात थोडं पाणी जमा झालेलं आहे. तर आम्ही सगळं सामान वगैरे पसारा सगळा वर ठेवलाय, कारण की दारातून थोडं पाणी घरात आलेलं आहे वरती.
पाव गेला.
आता पाऊस तर गेलायच, पण बघा मज्जा आली आजच्या पावसात.
सारखा दादा पाव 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 पाव.
थोडं भिजलो मस्तपैकी.
थोडं नाही, लय भिजलो.
मी तर थोडी भिजली, तुम्ही जास्त भिजला. आणि पटापटा लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आमचे पुढे पाठवत जा. मस्त आम कसे आमचे व्हिडिओ असतात ते बी सांगत जा, आहे का नाही?
गावचे व्हिडिओ यावर्षी कसं वाटले तुम्हाला मध्ये सांगा.
ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि काय करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा की आमचे व्हिडिओ कसे आहे.
सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की bell
ब्ले बेल काय,
bell icon click करा.
icon click करा.
Good night.
Good night.
Night, sweet dream.
Ring.